हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयावर आहे. तर काय आहे व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याशिवाय काय तुम्हाला कळणार नाही. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर ताई, चैनल मोनेटाइज कसा करायचा किंवा चैनल मोनेटायझेशन म्हणजे काय, तर म्हटलं तर प्रत्यक्षात आपण व्हिडिओज बनवू. तर साहजिकच आहे, हा प्रश्न प्रत्येकालाच पडत असतो. मला पण पडला होता जेव्हा मी पहिल्यांदा चॅनल खोलला होता, तर तेव्हा मला पण हाच प्रश्न पडला होता की चैनल मोनेटाइज कसा करायचा किंवा त्याचा काय क्रायटेरिया असतो, तर तो पार कसा करायचा किंवा सगळ्यात महत्त्वाचं मोनेटायझेशन म्हणजे काय हेच अगोदर माहिती नव्हतं. तर त्या ताईंनी पण मला 2-3 वेळा विचारलं की ताई, चैनल मोनेटायझेशन म्हणजे काय किंवा कसा करतात त्याला, त्याच्यासाठी काय करावं लागतं. तर म्हटलं लाईव्हमध्ये उत्तर देण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात व्हिडिओज बनवू, कारण लाईव्हमध्ये काही जास्त एकालाच उत्तर द्यावं लागत नाही, प्रत्येकाला उत्तर द्यावं लागतं. तर एकाच विषयावर बोलण्यापेक्षा म्हटलं आपण छोटासा व्हिडिओज बनवू. तर सर्वात महत्त्वाचं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम असतो. तर हा पहिला क्रायटेरिया असतो. तर तो जो रूल्स आहे यूट्यूबचा तो आपण पार करायचा असतो. तर त्याच्यात पण मला एक प्रश्न होता की तुम्ही म्हणता 4000 वॉच टाईम आहे आणि तो तर 3000 वॉच टाईम लागतो आणि 500 सबस्क्रायबर लागतात. तर हो, 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम आपला जेव्हा होतो तेव्हा आपला फक्त हाफ मोनेटायझेशन पूर्ण होतं. म्हणजे जे काही यूट्यूबचे रूल असतात त्याच्यात निम्म्याच रूलमध्ये आपण सहभागी होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात आपला लाईव्ह स्ट्रीम चालू होऊ शकतं. आणि जेव्हा आपण 1000 सबस्क्रायबर आणि 4000 फुल वॉच टाईम करू, पब्लिक वॉच टाईम, तेव्हाच आपला चॅनल हा मोनेटायझेशनसाठी अप्लाय केला जातो. आता पुढचा जो रूल आहे तो अप्लाय जर केला तर जर आपण म्हणजे प्रामाणिकपणे त्याच्यावर जर कष्ट केलेले असेल किंवा म्हणजे थोडक्यात आपला थंबनेल आपला असेल किंवा आवाज आपला असेल, व्हिडिओ पूर्ण आपला असेल, तर तो चॅनल तुमचा फक्त 24 तासामध्ये मोनेटायझेशन पूर्ण होतं. आणि तो व्हिडिओ जर तुम्ही दुसऱ्याचे टाकलेले असाल, त्याच्यामध्ये ना तुमचा आवाज असेल किंवा ना तुमचा थंबनेल असेल, तर तिथंसुद्धा तुमचा चॅनल हा डिमॉनिटायझेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये थोडे तरी सहकार्य म्हणजे 100% व्हिडिओमध्ये किमान आपण 20% तरी दिसलं पाहिजे, तेव्हा कुठं आपला चॅनल हा पहिल्याच याच्यामध्ये मोनेटायझेशन होऊ शकतो. तर सबस्क्रायबर होणं खूप सोपं आहे, पण वॉच टाईम करणं थोडंसं अवघड आहे. म्हणजे अवघड पण काही नाही आणि सोपं पण काही नाही. ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बनवता ना, तर त्यावेळेस चांगले व्हिडिओ जर व्हायरल गेले ना, तर तुम्ही 3 महिन्यासुद्धामध्ये सुद्धा तुमचं चॅनल मोनेटाइज करू शकता. जर शॉर्ट व्हिडिओचं चॅनल असेल ना, तर 3 महिन्याचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो आणि 10 मिलियन व्ह्यूज आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण करावेच लागतात 3 महिन्यामध्ये. आणि तुमचं जर लॉंगचं म्हणजे ब्लॉगचं जर चॅनल असेल तर ब्लॉगच्या चॅनलमध्ये तुम्हाला 1 वर्षाचा कालावधी दिलेला असतो. या 1 वर्षामध्ये तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा पूर्ण करावाच लागतो. ज्यावेळेस तुम्ही वॉच टाईम पूर्ण कराल त्यावेळेस तुमचं चॅनल मोनेटाइज होतं. म्हणजेच यालाच म्हणतात की चैनल मोनेटाइज करणं.
आणि इथंच तुमचा टप्पा पूर्ण होत नाही, तर चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर तुमची अर्निंग चालू होते. ज्यावेळेस तुमचं चॅनल मोनेटाईज होऊन तुम्हाला यूट्यूब पार्टनर म्हणून मेसेज येईल, मेल येईल यूट्यूबकडून, तेव्हा तुम्ही तुमचे यूट्यूब भागीदार बनू शकता. म्हणजेच त्याच्यानंतर तुमची अर्निंग चालू होते आणि त्यावेळेस तुम्ही जेवढे व्हिडिओ टाकशाल तेवढी तुमची अर्निंग चालू होईल. एक व्हिडिओ टाकला दिवसाला तर एक व्हिडिओचं अर्निंग चालू होईल, दोन व्हिडिओ टाकले तर दोन व्हिडिओची अर्निंग चालू होईल. आणि ज्यावेळेस तुमचे $100 पूर्ण होतात त्यावेळेस तुमचं पहिलं पेमेंट निघतं. मग याच्यावरती तुमच्यावर अवलंबून असं तुम्ही जेवढे कष्ट करशाल तेवढं यूट्यूब तुम्हाला पेमेंट देऊ शकतं. तर हीच त्या ताईंची कमेंट होती. तर म्हटलं ही लाईव्हवरती बोलण्यापेक्षा आहे ना तर आपण सविस्तर व्हिडिओज करू. आणि मला पण भरपूर वेळ लागला तर चॅनल मोनेटाइज करण्यासाठी, कारण एवढी माहिती नव्हती. आणि जे नवीन यूट्यूबर आहे ना तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. कारण ज्यावेळेस आपल्याला ते क्षेत्रामध्ये मधली माहिती नसते ना तर त्यावेळेस असंच होऊन जातं की काय काय क्रायटेरिया असतो किंवा आपण त्याच्यामध्ये पात्र होऊ शकतो का, आपण यूट्यूबचं म्हणजे जे नियम आहे ते पूर्ण करू शकतो का. तर यूट्यूब सोपं पण तेवढंच आहे आणि अवघड पण तेवढंच आहे, पण एवढं काही अवघड नाही आहे. जर व्यवस्थित समजून घेतलं ना तर यूट्यूबचं खूप छान प्रकारे आपली ग्रोथ होते आणि आपल्या म्हणजे संसाराला हातभार पण लागू शकतो. यूट्यूब हे खूप महत्त्वाचं साधन आहे, फक्त व्यवस्थित हाताळावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला काय तुम्हाला पार्ट टाईम बिझनेस येतो, जास्त काही त्याला दिवसभर तुम्हाला काम करावं लागत नाही. दिवसातून एक तास जरी व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला व्यवस्थित तरी त्याचं काम दिवसभराचं होऊन जातं. तुम्ही तुमच्या कामाला पूर्णपणे मोकळे असतात. तर त्या ताईंची मला 2 वेळा कमेंट होती की ताई चैनल मोनेटायझेशन म्हणजे काय तेच माहिती नाही, तर मी नवीन यूट्यूबर आहे, मला सांगा. तर म्हटलं मी नक्कीच व्हिडिओ बनवते. तर त्या ताईंसाठी आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर एवढंच त्याच्यामध्ये की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम. तर ज्यावेळेस 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम होतो त्यावेळेस तुमचं चॅनल फक्त हाफ मोनेटायझेशनसाठी असतं. ज्यावेळेस तुम्ही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण कराल त्यावेळेस तुमचं फुल मोनेटायझेशन होऊन जातं आणि तुमची अर्निंग ही चालू होऊन जाते. मग त्याला 6 महिने लागो, 3 महिने लागो, ते तुमच्या याच्यामध्ये असतं, तुमच्या हातामध्ये असतं. ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ अपलोड करतात, मस्त चांगले चांगले व्हिडिओ बनवतात यूट्यूबसाठी, तर तो क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप थोडे दिवस लागतात. आणि सिम्पल व्हिडिओ जर गेले तर मग भरपूर दिवस लागतात. तर मी स्वतः 5 महिने लागलेले मला चॅनल मोनेटाइज करण्यासाठी. तर ती चूक त्याच्यात माझी पण होती, मी व्हिडिओ कंटिन्यू टाकले नाही. व्हिडिओ जर कंटिन्यू टाकले असते ना तर माझा पण चॅनल लवकरच मोनेटाईज झालं असतं. तर त्या ताईंच्या याचं त्यांना उत्तर भेटलेलं आहे की ताई चॅनल मोनेटायझेशन म्हणजे काय किंवा ते मोनेटाईज कसं करायचं. तर साहजिकच त्यांचा हा प्रश्न होता, प्रत्येक नवीन यूट्यूबरला हा पडतोच, आपल्यापासूनच सुरुवात होते. तर आपल्याला पण हा प्रश्न पडलेला होता. तर तेच असतं, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम जर पब्लिक वॉच टाईम आपण पूर्ण केला की आपलं चॅनल मोनेटायझेशनसाठी हे जाऊ शकतं आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्निंग चालू होऊ शकते. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींना कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.